हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शेअर करत आहे, कारण माझं श्री गुरुचरित्र पारायण याची सेवा चालू होती. तर सप्ताह जो आहे तर तो काल समाप्त झालेला आहे आणि आज त्याची सांगताही झालेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि लवकरच माझा गुरुचरित्र पारायणाचा जो काही अनुभव आहे तर तो सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय महत्त्वाचा असा उपाय मी शेअर करणार आहे. तर उद्या बघा आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि वार आहे गुरुवार. तर हा गुरुवार जो आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि या गुरुवारच्या दिवशी वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग सुद्धा जोडून आलेला आहे. त्यामुळे त्या या गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे आणि दोन हजार तेवीस मधला चौथा आणि शेवटचा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो आलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस हा मानला जातो आणि या दिवशी अनेक महत्त्वाची कामे सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला काही नवीन वस्तू वगैरे करायच्या असतील तर त्या नवीन वस्तू सुद्धा आपण खरेदी करू शकतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण एखाद्या वस्तूची खरेदी केली तर ती जी खरेदी आहे तर त्याच्यामध्ये आणखीन भर पडत असते, कारण तो दिवस अत्यंत शुभ असा मानला जातो. आणि त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा सुद्धा उद्याच्या दिवशी करायची आहे. तर आता सेवा आपल्याला काय करायची आहे? आता तुम्ही गुरुवारचं जर व्रत करत असाल तर ते तर आपल्याला नेहमीच करायचंच आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर त्याचं सुद्धा तुम्हाला एक त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जमेल तेवढ्या भगवान व्यंकटेशांच्या किंवा भगवान विष्णूंच्या सेवा या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, कारण ज्यावेळेला आपण भगवान विष्णूंच्या सेवा करत असतो तर त्यावेळेला आपल्यावरती माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर पहा, माझा आवाज थोडासा खराब झालेला आहे, तर तुम्ही I hope सगळे समजून घ्याल. तर पहा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी आंब्याच्या पानांचा उपाय शेअर करणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही असलेले दोष आहेत तर ते सर्व दोष, संकट, अडचणी हे दूर होतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, जेव्हा गुरुपुष्यत्र नक्षत्र हा जो योग असतो तर या दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. तर या दिवशी आपल्याला नवीन गोष्टींची खरेदी आपण करत असतो, त्याचबरोबर सोन्याची खरेदी या दिवशी केली जाते.
त्याचबरोबर आपल्याला धन खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं. सोनं खरेदी सुद्धा या दिवशी आपण करत असतो. पण जर समजा प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नसतं आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी अशा काही वस्तूंची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता, ज्यामध्ये तुम्ही धार्मिक पुस्तक किंवा पुस्तकं किंवा धार्मिक पोथी, ग्रंथ या दिवशींची या गोष्टींची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या देवघरातल्या ज्या काही नवीन मूर्त्या वगैरे तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्यांची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, कारण हा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ असा मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचा सुद्धा एक उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातले सर्व दोष दूर होतील, आपल्या घरातल्या सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या घरामध्ये जी काही असलेली नकारात्मकता आहे तर ती सुद्धा दूर होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भांडण, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा नकारात्मकता असतात तर त्यावेळेला अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही आणि आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची म्हणजे पतीची सुद्धा प्रगती त्यामुळे होत नसते. आणि त्यामुळेच या सर्व गोष्टी आपल्याला किंवा या सर्व अडचणी, दोष दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण अमावस्या आणि पौर्णिमा त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती आपण त्या या जर या काही गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचं जास्तीत जास्त फळ हे प्राप्त होत असतं, कारण या अत्यंत महत्त्वाच्या अशा तिथी असतात. आता आंब्याचं जे झाड आहे ते कडुनिंबाच्या झाडाप्रमाणेच अतिशय शुभ असं मानलं जातं आणि या झाडावरती देवी देवी देवतांचा वास सुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आंब्याची पानं जी आहेत तर ती अतिशय पूजनीय मानली जातात आणि आंब्याची पानं ज्या ठिकाणी नसतात किंवा ज्या पूजेमध्ये नसतात तर ती पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आंब्याच्या पानांना अतिशय महत्त्व दिलं जातं. आंब्याच्या पानांचा वापर केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही तयार होत असते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामधली नष्ट होत असते आणि सगळ्या घरामध्ये आपल्या संपूर्ण पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते. तर आता उपाय आपल्याला काय करायचा हे आपण पाहूयात. तर बघा, उद्या आपल्याला बाराच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याची तुम्ही पाच पानं सुद्धा घेतली तरीही चालतील, सात पानं घेतली तरीही चालतील किंवा अकरा पानं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ही जी पानं आहेत तर ती तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. किडलेले, तुटलेले, खराब झालेले पानं तुम्हाला घ्यायचे नाहीये. स्वच्छ पानं तुम्हाला धुवून घ्यायची आहेत. तुम्ही अकरा पानं घेतली तरी सुद्धा चालतील. तर पहा, तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर तुम्हाला चंदन घ्यायचं आहे किंवा मग चंदन तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही पूजेची हळद घेतली तरीही चालेल. आणि या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि या हळदीच्या पेस्टने किंवा चंदनाच्या पेस्टने तुम्हाला स्वस्तिक या पानांवरती काढायचं आहे.
प्रत्येक पानांवरती तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकामधल्या ज्या काही चार बिंदू किंवा चार डॉट्स असतात तर ते सुद्धा आपल्याला काढायचे आहेत आणि साईडच्या दोन लाईन सुद्धा आपल्याला आवर्जून काढायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. स्वस्तिकाच्या या मर्यादा असतात, चार बिंदू किंवा या ज्या दोन साईडच्या लाईन्स असतात तर याला अतिशय महत्त्व असतं, त्याच्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे प्रत्येक पानावरती. त्यानंतर तुम्हाला धागा घ्यायचा आहे, त्याचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. आता हे तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते किंवा जी काही निगेटिव्हिटी असते तर ती प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा घरातनं बाहेर होत असते आणि आपल्या घरातनं हे सर्व जे काही दोष दूर झाले की मग माता लक्ष्मीचा अखंडवास आपल्या घरामध्ये राहतो आणि घरामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारचे दोष हे प्रवेश करत नाही आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी संकट जे काही आहेत तर ते सुद्धा नक्कीच दूर व्हायला मदत होत असते आणि आपल्या घरामध्ये मुलांची, पतीची आणि आपल्या आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती सुद्धा होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामधले जे काही भांडण आहेत, दारिद्र्य आहे किंवा कुठल्याही प्रकारचा आजारपण असेल यासारख्या गोष्टी जर आपल्या घरामध्ये येत असतील तर त्यावेळेला तुम्हाला अमावस्या, पौर्णिमा, त्याचबरोबर गुरुपुष्य गुरुपुष्यामृत योग, त्याचबरोबर एकादशी अशा काही या महत्त्वाच्या तिथी असतात तर त्यावेळेला आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे. त्यामुळे तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. ज्यांना शक्य नाही आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर त्यांनी अशोकाचं पान जरी लावलं, अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तरी सुद्धा चालेल आणि तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरती तुम्ही हे लावू शकता. आता हे किती दिवस ठेवायचं आहे हा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न असतो. तर बघा, आता तुम्ही ज्या दिवशी हे तोरण लावता तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तोरण काढून टाकायचं असतं. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला कधीही सुकलेलं तोरण ठेवायचं नसतं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे सुकलेलं तोरण काढून टाकायचं आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुकलेली तोरणं वगैरे ठेवली तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अतिशय अडचणी ज्या आहेत किंवा संकट जे आहेत किंवा दोष जे आहेत तर ते प्रवेश करत असतात, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला सुकलेली तोरणं जी आहेत तर ती अजिबात चुकून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची नाहीयेत. तर बघा, उद्याचा दिवस अतिशय खूप महत्त्वाचा आणि मोठा असा दिवस आहे, अतिशय शुभ असा दिवस आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.